नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti दोन हजार तेवीस मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रीव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक एकोणतीस आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. ही जी एक्झाम आहे ते टी सी एस पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपण रोज सकाळी दहा वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की प्रौढी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बढाई. तर प्रौढी या शब्दाचा समानार्थी शब्द हा बढाई आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, उत्कृष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी निकृष्ट. तर उत्कृष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा निकृष्ट असा आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, खालील शब्दांमध्ये शुद्ध शब्द ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आगळीक. तर आगळीक हा एक काय शुद्ध शब्द आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मरगळ येणे या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार निवडा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ग्लानी येणे. तर ग्लानी येणेच म्हणजेच काय मरगळ येणे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, मी आंबा खाल्ला होता. तर या वाक्यातील कर्म ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंबा. तर मी आंबा खाल्ला होता, तर या वाक्यामधील कर्म हा आंबा आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, रामाने रावणास बाण मारून मारले या वाक्यातील कर्ता ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रामाने. तर रामाने रावणास बाण मारून मारले या वाक्यातील कर्ता हा रामाने आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, ती गगनचुंबी इमारत पाहून आम्ही अचंबित झालो या वाक्यातील विशेषण ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गगनचुंबी. तर ती गगनचुंबी इमारत पाहून आम्ही अचंबित झालो, तर या वाक्यामध्ये गगनचुंबी हा काय एक विशेषण आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, मी उद्या गावाला जाणार आहे. तर या वाक्यातील काळ ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भविष्यकाळ. तर मी उद्या गावाला जाणार आहे, तर या वाक्यातील काळ हा काय तर भविष्यकाळ आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, केशवसुत या नावाने कोणत्या कवीने काय लेखन केले? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कृष्णाजी केशव दामले. तर केशवसुत या नावाने कृष्णाजी केशव दामले या कवीने काय लेखन केलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, रामायण हा ग्रंथ कोणी कोणत्या महाकवीने काय लिहिलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वाल्मिकी. तर रामायण हा ग्रंथ वाल्मिकी या महाकवीने काय लिहिलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, पाण्याचे खालीलपैकी कोणते रासायनिक सूत्र बरोबर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एच टू ओ. तर एच टू ओ हे काय पाण्याचे रासायनिक सूत्र बरोबर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, कापूर हा कोणत्या प्रकारचा पदार्थ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संप्लवनशील पदार्थ. तर कापूर हा संप्लवनशील पदार्थ या प्रकारचा पदार्थ आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, तंबाखूमध्ये कोणते विषारी द्रव्य काय समाविष्ट असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी निकोटीन. तर तंबाखूमध्ये निकोटीन हे विषारी द्रव्य काय समाविष्ट असते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, धमनी हा रोग कशामुळे होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लठ्ठपणा. तर धमनी हा रोग लठ्ठपणामुळे होतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर कोविड नाईन्टीन या आजाराची सुरुवात ही जगातील कोणत्या देशात झाली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चीन. तर कोविड नाईन्टीन या आजाराची सुरुवात ही जगातील चीन या देशातून झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्र मैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी दहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.